जालना जिल्ह्यात हवामान खात्याने मुसळधार पावसाचा दिला इशारा. प्रशासनाचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र कुलाबा, मुंबई यांनी दिलेल्या ताजे सूचनानुसार जालना जिल्ह्यात आज सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय हवामान खात्याने पुढील काही तासांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिल्यामुळे जिल्हा प्रशासनाने नागरिकांना विशेष सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. मेघगर्जना होत असताना किंवा विजा चमकताना झाडाखाली, टावरखाली किंवा धातूचे कुंपण, विद्युत खांबाजवळ थांबू नये. वादळी वारे व विजेच्या वेळेस मोबाईल, टी व्ही, कॅम्प्युटर किंवा इतर विद्युत उपकरणांचा वापर टाळावा. मोकळ्या मैदानामध्ये विजा चमकत असताना गुडघ्यावर बसून कान व डोके झाकून ठेवावे. जमिनीशी कमीत कमी संपर्क साधावा. ट्रॅक्टर, शेतीची अवजारे, मोटरसायकल, सायकल अशा वाहने किंवा धातूच्या वस्तूंपासून दूर राहावे. धोकादायक ठिकाणी सेल्फी काढू नये. शेतकरी बांधवांनी शेतीमाल सुरक्षित ठिकाणी साठवावा. बाजार समितीमध्ये माल विक्रीसाठी आणल्यास त्याचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. जनावरांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे, अशा प्रकारचे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे वादळी वारे, विजा आणि मुसळधार पावसामुळे धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी स्वतःबरोबरच जनावरांचे संरक्षण करण्यासाठी दक्षता घ्यावी, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय जालना यांच्या शून्य चोवीस ब्याऐंशी बावीस एकतीस बत्तीस या क्रमांकावर किंवा जवळच्या तहसील कार्यालय व पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे.